या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. निराधार वृद्धास आस्था फाउंडेशनचा मायेचा आधार. आस्था निराधार वृद्धाश्रम, सोलापूर. समाजात कुणाचाही आधार नसलेल्या एका वृद्धास आस्था फाउंडेशनच्या वतीनं मायेचा व मानवी आधार देण्यात आलाय. संबंधित वृद्धास एकही अपत्य नसून वर्षभरापूर्वी पत्नीचं निधन झालं. नातेवाईकांनीही काळजी घेणं थांबवल्यानं आता जावं तरी कुठं या विवंचनेत ते दिवस काढत होते. दररोज शिवभोजन केंद्रावर मिळणाऱ्या अन्नावर उदरनिर्वाह करत असताना अनेकदा उपाशीपोटी झोपण्याची वेळ त्यांच्यावर येत होती. अशा अवस्थेत आस्था फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा शोध घेऊन तातडीनं मदतीचा हात पुढे केला. याबाबत संस्थापक श्री विजयकुमार छंचुरे म्हणाले, ज्यांना समाजात कुणीच आपलं नाही असं वाटतं, अशा व्यक्तींना आपले म्हणत आधार देणं हीच खरी सेवा आहे. निराधारांची काळजी घेणं हीच आपली सामाजिक जबाबदारी आहे. आस्था फाउंडेशन हे कार्य अखंडपणे करत राहील. यावेळी फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी प्रेमानं विचारपूस करत मायेचा हात पुढे केला. त्यांच्या आपुलकीच्या वागणुकीमुळे वृद्ध भावूक झाले, डोळ्यात अश्रू येत आज आमच्या जीवनात देवानं तुम्हाला पाठवलं असं त्यांनी कृतज्ञतेनं सांगितलं. या सेवा कार्यात आस्था फाउंडेशनचे स्वयंसेवक, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिकांनी मोलाचं सहकार्य केलं. अनेक निराधारांना आधार देणाऱ्या या उपक्रमातून एका वृद्धाच्या जीवनात आशेचा किरण प्रज्वलित करत आस्था फाउंडेशननं पुन्हा एकदा मानवतेचं श्रेष्ठ उदाहरण समाजापुढे ठेवलं. वात्सल्य आस्था निराधार वृद्धाश्रमाचे व्यवस्थापकी राधा घाटे व रजनी भाटिया मॅडम, तसेच आस्था रोटी बँकेचे महिला सदस्य माधवी मॅडम, तसेच आस्था रोटी बँकेच्या महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ, विजय छंचुरे या सर्वांनी मिळून या आजोबांना आज आश्रमामध्ये ठेवण्यात आलंय. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक सोलापूर, वात्सल्य आस्था निराधार वृद्धाश्रम सोलापूर. जिथं संकट तिथं आस्था, निराधारांचा विश्वासाचा आधार, आस्था फाउंडेशन.
हां, तुमचं नाव काय?
श्रीनिवास संभाजी सोमण.
मग तुम्हाला म्हणजे पोरं बाळं कोण?
नाही.
कोण बी नाही आहेत?
नाही.
तुम्ही एकटेच राहता हो. सध्या कुठं राहायला आहे तुम्ही?
सध्या इथं रूममध्ये घोंगडं ते ते लॉन्ड्री नाही का?
हां, तिथं.
तिथं रूममध्ये असते.
बर, मग आता तर काय रूम भाडं ते भरणं होईना का तुम्हाला?
हा, रूम भरणं होईना.
पण आता मी तुम्हाला आमच्या आश्रममध्ये, आस्था निराधार आश्रममध्ये नेऊन सोडणार आहे.
चालतं.
चालतंय ना?
चालतं.
हां, तिथं व्यवस्थित राहा. तुम्हाला काय व्यसन बिसन?
नाही, काय व्यसन काय.
काय नाही ना? ठीक आहे, चालतंय.
सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध.
श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.